नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच एक RTI आपल्या हाता लागलेला आहे आणि या RTI मधून नगर परिषद भरतीमध्ये रिक्त पदांची आकृतीबंधानुसार किती पदे आहेत, किती मंजूर आहेत, यामधून अजून एक दुसरी गोष्ट स्पष्ट होते की कोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करण्यात आलेली आहेत, प्रोसेसमध्ये आहेत, कोणत्या पदांची सरळ सेवेमार्फत भरती होईल आणि जाहिरात कधी येऊ शकते याचा एक अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर जे काही कमिट्या नेमल्या होत्या त्या कमिट्यांचा निर्णय काय झालेला आहे, त्यातून काय निष्पन्न होणार आहे या गोष्टी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. RTI मधून आपल्याला काही गोष्टी समजत आहेत, त्या गोष्टी सगळ्या विश्लेषणासहित मी सांगतो. आपण व्हिडिओ काळजीपूर्वक व्यवस्थित बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. दुसरी गोष्ट, आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा देखील विसरायचं नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, RTI आपल्याला काय सुचवतोय ह्या गोष्टी बघूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने एक बॅच आहे, कॉमन सिलेबसवरती बॅच आहे. ही बॅच आपल्याला काय देणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो, जेवढे काय महाराष्ट्रात सरळ सेवा होतात, कोणतीही परीक्षा असू दे, त्यामध्ये जो काही कॉमन सिलेबस आहे मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या घटकाचा जो काही अभ्यासक्रम आहे तो एकदम डीपमध्ये तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही शिकवणी केलेली असून एक वर्षाची व्हॅलिडिटीवरती ही बॅच देतोय. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला अभ्यास करण्यासाठी पीडीएफ नोट्स आणि टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज शंभर प्लस टेस्ट तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाची पडताळणी करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही बॅच घेण्यासाठी तुम्ही काय करायचे, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि जर काय अजून माहिती हवी असेल तर या नंबरवरती कॉल करा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. विद्यार्थी मित्रांनो, काय सांगतोय RTI बघूया आपण. हा जो काही RTI आहे तो तीन नोव्हेंबरच्या दरम्यान टाकलेला होता, तो आपल्याला भेटलेला आहे. यामध्ये त्यांनी काय विषय मांडलेला मांडलेला आहे तो देखील आपण एकदा झूम करून तुम्हाला ते दाखवतो. हा RTI मध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय काय विचारलेला आहे ते या ठिकाणी सांगतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायती यामध्ये श्रेणी बघा, राज प्रशासकीय कर का कर निर्धारण अधिकारी व प्रशासकीय अधिकारी, त्याच्यामध्ये अ ब क या श्रेणीमधले जेवढे काय अधिकारी आहेत त्याबाबत त्याच्यामध्ये लेखापाल आणि लेखापरीक्षक यांच्या सरळ सेवेतून भरावायची जी काही पदे आहेत ते तेवीस जून दोन हजार पंचवीस तारीख लक्षात असू द्या, तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मंजूर किती पदे आहेत आणि प्रत्येक नगर परिषद पंचायतीच्या आस्थापनेनुसार सविस्तर तपशीलवार माहिती देण्यात यावी असा एक RTI या ठिकाणी टाकला होता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये शासनाने रिक्त पदांची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मार्फत करण्याचा निर्णय घेतल्याचं वृत्त त्या ठिकाणी आपल्याला RTI टाकणाऱ्याला किंवा आपल्या सगळ्यांना ते ऐकायला मिळालेलं आहे. आणि त्यानुसार त्या अनुषंगाने शासनाने लेखी स्वरूपात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे सदर पदांच्या भरतीसाठी प्रस्ताव सादर केला आहे का, आणि जर असल्यास ती तारीख आणि संदर्भ क्रमांक याची माहिती देण्यात यावी, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी RTI मधून विचारलेला आहे. भरती संदर्भात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे नगर परिषद संचालनाच्या यांच्यामध्ये झालेला जो काही पत्र पत्रव्यवहार आहे त्याचा तपशील देण्यात यावा. सदर भरती प्रक्रियेत दोन हजार सव्वीस इतका छान सुंदर माहिती या ठिकाणी RTI मधून मागवलेली आहे की त्यामधून आपल्याला ह्या गोष्टी समजतात की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे अंतर्भूत करण्याचा जो काही निर्णय घेतला त्याचा तपशील या ठिकाणी मागवलेला आहे आणि तो तपशील या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. मग आता यामधून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी क्लिअर होतात, त्या गोष्टी कोणत्या क्लिअर होतात त्यामधून तुम्हाला स्पष्टपणे एक गोष्ट मी सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, मग यामध्ये जे तपशील देत असताना सामान्य प्रशासन प्रशासन विभागाच्या अध्यक्षतेखाली बघा, सामान्य प्रशासन विभागाचा जो अध्यक्ष आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती आणि यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत जे काय पदे, कोणती पदे या कक्षेमध्ये आणायचा जो काय प्रस्ताव आहे तो प्रस्ताव या समितीनं या ठिकाणी शिफारसीसाठी पाठवला आणि त्याचा तपशील सुद्धा या ठिकाणी कळवण्यात आलेला आहे. मग मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतील जे काय दीडशे दिवसाचा कार्यक्रम होता त्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्वाचं जी काय मोहीम राबवली होती त्या मोहिमेमध्ये प्रशासकीय सुधारणा तसेच भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना जी काही योजना आहे दोन हजार पंचवीस सव्वीस करता ही सरळ सेवा पदभरती हा महत्वाचा भाग त्या योजनेचा गणला गेलेला आहे. त्यानुसार त्यांना पदभरती या ठिकाणी करायची होती. म्हणून महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गातील रिक्त पदे लवकरात लवकर भरणे आवश्यक होतं त्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, ह्या भरतीसाठी सुद्धा सुरुवात झालेली आहे. उगाच आपण काही जास्त वावड्या उडवण्यात काही अर्थ नाही, परंतु जी काही महत्वाची ऑथेंटिक माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळाली आणि म्हणून यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की वारंवार आपल्याला नगर परिषदेबाबत अपडेट देण्यात येते आणि ते अपडेट खरी आहे, कारण जी अपडेट आम्ही देत असतो ती ऑथेंटिक सोर्सवरची या ठिकाणी देत आहोत, मी देण्याचा प्रयत्न करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, मग जी काही सरळ सेवेमध्ये भरायची जी काही पदे आहेत त्या पदांबाबत सगळ्यात महत्वाचं लिपिक पदांबाबत ती जी काही समिती नेमली होती सामान्य प्रशासन विभागाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली, त्यांची बैठक पार पडली आणि लिपिक बघा दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस नुसार राज्य शासकीय कार्यालयातील गट क मधील लिपिक वर्गीय पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, ते त्या ठिकाणी झालेले आहेत. बघा त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि सदर शासन निर्णयानुसार बृहन्मुंबई बाहेरील बृहन्मुंबईच्या बाहेरची जी काही लिपिक टंक लेखकाची पदे जी आहेत ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग या ठिकाणी एकोणीसशे पासष्टच्या नियमानुसार अनुसूचीमधील जे काय आहे त्यांचे नियम सुधारणा करण्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्या सूचना स्वतंत्ररित्या करण्यात आलेल्या आहेत. आता आपल्याला जे काय महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गामध्ये या ठिकाणी जी काही पदे एमपीएससी मार्फत भरण्याचा प्रस्ताव, जे काय पदांचा प्रस्ताव समन्वय समितीच्या शिफारसीसाठी जो पाठवला पाठवण्यात आलेला आहे, त्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की येणारी नगर परिषदेची भरतीमध्ये कोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून भरली जातील आणि कोणती पदे सरळ सेवेमधून भरली जातील या गोष्टी देखील आपल्याला पाहायला खूप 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 गमतीदार असणार आहेत. बघा आता त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगतो. यामध्ये दोन गोष्टी सांगणार आहे. जो आकृतीबंध आहे त्या आकृतीबंधामध्ये मंजूर पदांची संख्या किती आहे आणि ते पद महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरलं जाणार आहे की नाही त्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. त्यावरून येणारी जी जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये आपल्याला कोणती पदे पाहायला मिळतील आणि त्याचा या ठिकाणी कशा पद्धतीने आपण अभ्यास करायचा ते त्याची रणनीती तुम्हाला आखण्यासाठी सोपी जावी म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला ते सांगत आहे. बघा आता गट क मधील जे काय सिव्हिल इंजिनियर स्थापत्य अभियंत्याची जी पदे आहेत ती एक्क्याण्णव पदे आहेत आणि यामध्ये जे काय लोकसेवा म्हणजे एमपीएससीच्या कक्षेत आणायचं आहे का तर आणायचं आहे बघा. त्यानंतर बघा स्थापत्य अभियंता श्रेणी ब ही सुद्धा एमपीएससीच्या कक्षेत येणार पद आहे. त्यानंतर महाराष्ट्र अभियांत्रिकी स्थापत्य श्रेणी क मध्ये हे सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे येईल. त्यानंतर नगर परिषद विद्युत अभियंता तो सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत येत आहे. त्यानंतर विद्युत अभियंता श्रेणी ब श्रेणी क हे दोन्ही पदे एमपीएससी कडे जाणार आहेत. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा संगणक अभियंता ते सुद्धा या ठिकाणी एमपीएससी कडे जाणार आहेत. आता सगळ्यात महत्वाची पदांची संख्या आकृतीबंधानुसार बघा, लक्षात घ्या. सगळ्यात जास्त बघा अभियंता जो आहे सिव्हिल इंजिनिअरिंग ब चारशे एक्क्याऐंशी पदे आहेत. स्थापत्य अभियंता गट क ची तीनशे त्र्याऐंशी पदे आहेत. विद्युत अभियंता पंधरा पदे आहेत. विद्युत अभियंता श्रेणी ब मध्ये तीस पदे आहेत. विद्युत अभियंता श्रेणी क मध्ये एकशे सहासष्ट पदे आहेत. नगर परिषद अभियांत्रिकी सेवा संगणक अभियंता पंधरा पदे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नगर परिषद अभियंता संगणक अभियंता श्रेणी ब मध्ये सोळा पदे आहेत, ही सुद्धा एमपीएससी कडे जाणार आहे. त्यानंतर श्रेणी क मधील हीच पोस्ट दोनशे सोळा पदे आहेत, ती सुद्धा या ठिकाणी एमपीएससी कडे जाणार आहे. त्यानंतर पाणी पुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता अ मध्ये श्रेणी अ पंधरा पदे आहेत, ती सुद्धा एमपीएससी कडे आहे. त्यानंतर श्रेणी ब मध्ये पंच्याहत्तर पदे आहेत, ती सुद्धा एमपीएससी कडे जाणार आहे. त्यानंतर श्रेणी क मध्ये दोनशे चौऱ्याहत्तर पदे आहेत, ते सुद्धा एमपीएससी कडे जाणार आहेत. त्यानंतर लेखा परीक्षक व लेखापाल श्रेणी अ साठ पदे आहेत, एमपीएससी कडे जाणार आहे. लेखा परीक्षक व लेखापाल श्रेणी ब एकशे साठ पदे आहेत, ते सुद्धा एमपीएससी कडे जाणार आहेत.
त्यानंतर लेखापरीक्षक लेखापाल श्रेणी क सहाशे चौऱ्याहत्तर पदे आहेत, ते सुद्धा एमपीएससी कडे या ठिकाणी जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कर निर्धारण कर निर्धारण <coughs> सगळ्यात महत्वाचे जे आस लावून बसलेले विद्यार्थी आहेत, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी अ एकशे ऐंशी पदे आहेत, ती सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाणार आहे. त्यानंतर बघा बघा श्रेणी ब मध्ये सातशे वीस पदे आहेत, ती सुद्धा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाणार आहे. श्रेणी क कर निर्धारण श्रेणी क अकराशे बहात्तर पदे आहेत, ती सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेलेली आहेत. अग्निशमन अधिकारी श्रेणी अ पंधरा पदे आहेत एमपीएससी कडे. बघा अग्निशमन अधिकारी श्रेणी ब नव्वद पदे आहेत एमपीएससी कडे. श्रेणी क एक तीनशे सहासष्ट पदे आहेत एमपीएससी कडे. स्वच्छता निरीक्षक श्रेणी अ पंधरा पदे एमपीएससी कडे. श्रेणी ब बासष्ट पदे एमपीएससी कडे. स्वच्छता निरीक्षक श्रेणी क पाचशे पन्नास पदे एमपीएससी कडे. आता ही जी काय महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गातील जी काय पदे आहेत ती महाराष्ट्र लोकसेवा एमपीएससीच्या आयोगाच्या कक्षेत आणण्याचा प्रस्ताव समन्वय समितीच्या शिफारसीसाठी कार्यसनासाठी पाठवण्यासाठी पुनश्च सादर करण्यात पुन्हा एकदा सादर करण्यात आलेला आहे. बघा, आणि आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांच्या मार्फत हा RTI या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामधून तुम्हाला काय समजलं आणि RTI काय सुचवतो एक थोडक्यात सांगतो सारांश. जी मी पदांची संख्या सांगितली ती पदांची संख्या रिक्त पदांची संख्या नाही, मंजूर पदांची संख्या आहे. त्यामध्ये काही पदे भरलेली आहेत, काही पदे रिक्त आहेत. ओके. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मी जेवढी आत्ताची पदे सांगितली ती सगळी संवर्गाकडे वर्ग करण्यात येणार येणार आहेत आणि पुनश्च कार्यसनासाठी पुनश्च सादर करण्यात आलेले आहेत. याबाबतचा हा पुरावा आहे, सगळ्यात महत्वाचा हा RTI. बघा बघा संवर्गात पदे एमपीएससीच्या कक्षेत आणण्यासाठी हे प्रशासन कार्यतत्पर आहे. दुसरी गोष्ट, भरती ही कोणत्याही कंपनीकडे न जाता यावरून असं स्पष्ट होते की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नगर परिषदेची भरती केली जाणार आहे. तिसरी गोष्ट, आचारसंहिता संपल्यानंतर ह्या प्रोसेसला एकदम या ठिकाणी पूर्णपणे वेगात होण्याची जास्त चिन्ह आहेत. आता तुम्हाला खूप मोठा प्रश्न पडलेला असेल की एवढी प्रोसेस दाखवलेली असताना देखील मागील काही दिवसापूर्वी आपल्याला एक परिपत्रक पाहायला भेटलं होतं, त्यामध्ये सांगितलं होतं की T C S I B P S कोणती तरी एक या ठिकाणी कंपनी निवडून त्यामार्फत परीक्षा घेण्यात यावी असं पण आपल्याला मिळालेलं आहे. तर महत्वाचं काय आहे की विद्यार्थी खूप गोंधळात आहे, काय नेमकं काय होणार आहे, काय होणार आहे, काय करायचं काय करायचं. तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता या विषयामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या दोन सब्जेक्टवरती ज्या विद्यार्थ्याचं प्रावीण्य आहे, जो विद्यार्थी याच्यामध्ये परिपूर्ण आहे, असा विद्यार्थी कोणत्याही जाहिरात येऊन द्या नगर परिषदेची, मग एम पी एस सी कडे जाऊन द्या, टी सी एस कडे जाऊन द्या, याच सब्जेक्टवरती जो कमांड मिळवणारा विद्यार्थी निवड यादीमध्ये निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडे जाऊ, टी सी एस कडे जाऊ, कोणाकडे जाऊ, अभ्यास मात्र तुम्ही चालू ठेवा. गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून आपल्याला कन्फर्म सोर्सली या ठिकाणी कळ कन्फर्म सांगता येत नाही की एम पी एस सी कडे का टी सी एस कडे, यावरून असं वाटतं की एम पी एस सी कडे, ओके, पण प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे अशी गोष्ट आहे. मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पाहायला मिळालं होतं की ती कारवाई टी सी एस कडून पण होण्यात यावी, बघावी. अजून त्या पण कंपन्या फिक्स झालेले नाहीत, परंतु एक मात्र अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण होण्यापेक्षा डोळ्यावरती पडदा झाका, काय चाललंय, जेव्हा जाहिरात येईल कोणाकडून येईल, त्यासाठी आपण तयार आहोत का, आपण स्वतःला तुम्ही या ठिकाणी रणांगणामध्ये उतरण्याची तयारी जर केलेली नसेल तर त्याची सुरुवात करा, कारण पुढील काळामध्ये महानगरपालिकेची भरती राहिलेली आहेत, बऱ्याच महानगरपालिकेची भरती, त्यानंतर talathi भरती, ही नगर परिषद भरती आणि इतर सरळ सेवा या ठिकाणी लवकर येणार आहेत. फक्त तुमची तयारी आहे का, मग स्वतःच्या मनाला विचारा आणि अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करा. मी एवढंच या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा लाख मोलाचा सल्ला या ठिकाणी सांगेल. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.